श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. बऱ्याच घरातले गौरी गणपती, गौरी तर गेलेल्याच आहेत, म्हणजे विसर्जन झालेले आहेत, गणपती पण विसर्जन झाले असतील. काही जणांच्या घरी दहा दिवसांचे गणपती आहेत, तर त्या सगळ्यांनी गणपती बाप्पाची सेवा करा. रोज एक अथर्व शीर्षाचा पाठ म्हणा आणि सवय लागून गेली असेल तर दररोज आयुष्यभर म्हणा. आपल्या आयुष्यात कुठलीही विघ्ने, संकटे, दुःख येत नाहीत ज्याच्या घरामध्ये अथर्व शीर्षाचा पाठ होतो. आता आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे पितृदोष. पितृदोष, आता पितृदोषाचे व्हिडिओ, सेवा, उपाय बरेच येतील, कारण की आता महिना हा संपत आहे आणि पौर्णिमेनंतर पितृंचे जे आपले दिवस असतात पंधरा दिवस, पितृपक्ष पंधरवडा ज्याला आपण म्हणतो, तो चालू होत आहे. सगळ्यात आधी लक्षात घ्या की देव नाराज झाला पुन्हा देवाला मनवता येतं, आपले गुरु नाराज झाले गुरूंना मनवता येतं, पण एकदा का पितृ नाराज असले आणि घरावर जर पितृदोष निर्माण झाला, आत्ताचाच नाही जुन्या तीन पिढ्यांचा, आपल्या पूर्वजांचा सुद्धा कुठलाही दोष त्यांच्याकडून, त्यांच्यासाठी आपल्याकडून काहीही चुका झालेल्या असतील, म्हणजे त्यांचं काही नीट केलं नसेल आपण किंवा त्यांचे विधी केले नसतील, तर ते दोष आपल्याला लागू होतात. आणि स्त्रियांना तर माहेर आणि सासर अशा दोन्हीकडचे पितृदोष लागू असतात. त्यामुळे पितृदोषाची जी सेवा आहे ही आपल्याला या दिवसांमध्ये, खरं तर वर्षभर पितृंची सेवा, प्रत्येक अमावस्येला पितृतर्पण हे केलेच पाहिजे, पण काही लोकांना ते वेळेनुसार किंवा काही लोकांना ते शक्यच होत नाही, त्यांच्यासाठी हा खास पितृपक्ष पंधरवडा दिलेला आहे. आता तुम्हाला लक्षात येत नसेल की पितृचा त्रास आपल्याला आहे का, पितृदोष आपल्याला आहे की नाही, हे तुम्हाला कसं कळणार? पितृदोषांचा त्रास असेल तर त्याच्यावर अनेक उपाय, सेवा आहेत. खूप महागडे महागड्या शांती सुद्धा सांगितल्या जातात, पण आपल्याला कुठल्याही पैसे घालवून महाग गोष्टींमध्ये शिरायचं नाहीये, तर आपल्याला घरगुती उपाय आणि सेवा आता या पंधरा दिवसात बरेच व्हिडिओ त्याच्यावर येतील, त्यामुळे चॅनेलवर कंटिन्यू राहा. खूप सारे तुम्हाला मी उपाय सेवा देणार आहे जे तुम्हाला या पंधरा दिवसांमध्ये करायचे आहेत. मात्र आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत पितृदोष तुमच्यावर आहे की नाही हे कसं ओळखायचं. पितृदोष तुम्हाला आहे की नाही हे ओळखण्याची तीन प्रमुख लक्षणे आहेत. लग्न ठरत नाही, लग्न झाले तर ते टिकत नाही, मूल होत नाही, मूल झाले, मूल जन्माला आले तर ते टिकत नाही, किंवा सतत ॲबॉर्शन्स होतात. त्याचप्रमाणे घरामध्ये सतत कर्ज होते, सतत ॲक्सिडेंट होतात, आत्महत्येचे प्रकार घडतात आणि अशामुळे घरामध्ये पितृदोष लागू आहे असं म्हटलं जातं. सगळ्यात पहिलं रिझन बघा, मुलांचं वय उलटून जातं, मुलींचं वय उलटून जातं, मात्र लग्न ठरत नाही. काही केलं लग्न ठरत नाही. कसं तरी तिशी पस्तीशी नंतर लग्न होतात, तर त्या लग्नामध्ये दोघांचं एकमेकाशी पटत नाही आणि त्याच्यातून पितृदोष असल्यामुळे तो ते लग्न मोडकळीस येतं. हे पितृदोषाचं प्रमुख कारण आहे. दुसरं पितृदोषाचं प्रमुख कारण आहे मूल न होणे. ज्या स्त्रियांना सगळे रिपोर्ट्स नॉर्मल आहेत, सगळे रिपोर्ट्स नॉर्मल आहेत तरीही मूल होत नाही किंवा रिपोर्ट्समध्ये प्रॉब्लेम सुद्धा आहेत, अशा घरामध्ये सुद्धा पितृदोष होतो. कारण मूल होण्यास म्हणजे नवीन वंश वाढूनच तो पितृ देत नाही, वंशवृद्धी होऊन देत नाही. पितृदोष ज्यांना असतो त्यांच्या घरामध्ये वंशवृद्धी होत नाही आणि त्यामुळे मूल होत नाही. अशा लोकांवर इतकं कर्ज असतं की पहिलं फिटायच्या आत दुसरं, म्हणजे एक कर्ज काढायला दुसरं कर्ज काढावं लागतं, दुसरं कर्ज फेडायला तिसरं कर्ज काढावं लागतं. असं करत आयुष्य पालटून जातं, मात्र कर्ज काही फिटत नाही, अशी अवस्था होते. म्हणून कर्ज ज्यांना आहे त्यांनीही लक्षात घ्या की तुम्हाला नक्कीच पितृदोष लागू झालेला आहे. व्यवसाय न चालणे, एक सोडून दोन व्यवसाय काढून बघितले, अनेक कष्ट करून बघितले, पण परिस्थिती काही सुधारायचं नाव घेत नाही, परिस्थिती जैसे ते तशीच राहते. अशा लोकांनी पण समजून घ्या की तुम्हाला पितृदोष आहे. त्याचप्रमाणे पितृदोषाच्या व्यक्तींना स्वप्नामध्ये गेलेले पितृ येणे, स्वप्नात मृत व्यक्ती दिसणे, स्वप्नात मृत व्यक्ती रडणे ही सुद्धा प्रखर पितृदोषाची लक्षणे आहेत. प्रखर पितृदोष असल्यानंतर आपल्याला पितरांची सेवा करून त्यांना मनवायचे असते आणि पितरांच्या शांतीसाठी दररोज काय करायचे असते तर पितृस्तोत्र म्हणायचे आहे. त्यावर तर मी येणारच आहे. पितृस्तोत्र मी स्वतः म्हणून दाखवणार आहे. तुमच्याकडे नित्यसेवेचं पुस्तक नसेल तर तुम्ही रोज पंधरा दिवस ते पितृस्तोत्र नुसते लावून द्या आणि ऐका, मी तुम्हाला ते म्हणून दाखवणार आहे. काय करायचे आहे आपल्याला तर ते जे स्तोत्र आहे ते जेव्हा मी म्हणून दाखवेन या पंधरा दिवसात तुम्हाला दक्षिण दिशेला तोंड करून बसायचं आहे. देवाचं आसन घ्यायचं नाही, वेगळं एखादं जुनं बेडशीट वगैरे घेऊन बसा, त्याच्यावर बसून तुम्हाला हे म्हणायचं आहे किंवा ऐकायचं आहे. आता नसेल तुमच्याकडे तर मी सांगेन तसं तसं ते लिहून घ्या आणि किंवा पी डी एफ काढा आणि त्याचप्रमाणे तुम्ही ते रोज ऐकू शकता किंवा म्हणू शकता, ऐकले तरी चालेल. आता ज्यांना लिहिता वाचता येत नाही त्यांनी ऐकले तरी चालेल. पितृदोष ज्या घरामध्ये असतो की नाही त्या घरामध्ये सतत सतत तुम्हाला सांगते ढेकूण होणे, झुरळे होणे, मुलांच्या डोक्यात उवा होणे, म्हणजे जे जे नको व्हायला पाहिजे, त्वचेचे आजार होणे, जे जे व्हायला नको आहे, ज्या गोष्टींपासून आपण लांब पळतो त्या त्या गोष्टी होतात. आणि ढेकूण, उवा, झुरळे ही गोष्ट म्हणजे दारिद्र्याला आमंत्रण दिल्यासारखे असते. लक्षात घ्या, हे जीवजंतू ज्या घरामध्ये असतात त्या घरामध्ये पितृदोष हा असतोच असतो, कारण तो आपल्याला खाली खेचतो. आता हे जे ढेकूण आहेत, झुरळ आहेत, मुंग्या आहेत, झुरळांमुळे काय होतं, आपलं आरोग्य बिघडतं. उवांमुळं काय होतं तर आपलं रक्त त्या शोषतात आणि आपल्याला वाईट दिसतं, चार लोकांमध्ये खूप घाण दिसतं आणि आपल्या आरोग्यासाठी पण ते घातक असतं. ढेकूण सुद्धा तेच काम करतो, आपलं रक्त शोषतो. ऐकायला हे तुम्हाला हास्यास्पद वाटेल, मात्र हे खरं आहे. हे तीन जीव ज्या, ज्या घरामध्ये असतात, हे जीव किडे ज्याला म्हणतो, उंदीर जास्त असणे हे सुद्धा पितृदोषाचे लक्षण आहे. जे आपल्या घराची नासधूस करतात, आपल्या अन्नधान्यामध्ये तोंड घालतात, त्या घरामध्ये सुद्धा प्रखर पितृदोष असतो. प्रखर पितृदोष असल्यावर ज्यांना मूल होत नाही त्यांच्यासाठी, कर्ज असेल त्यांच्यासाठी, सगळ्यांसाठी अशा सेवा मी वेगवेगळ्या देणार आहे. या सेवा किंवा हे उपाय करून तुम्हाला खूप काही फरक पडेल आणि त्यातूनही फरक नाही पडला तर मात्र तुम्हाला म्हणजे गुरुजींची गाठ घेऊन साक्षात त्यांना भेटून नक्की काय दोष आहे किंवा नक्की काय चुकलं आहे. आता काही ठिकाणी बघा वीस एकवीस बावीस वर्षाची मुलं मुली, दहा वर्ष बारा वर्षाची मुलं मुली जातात, काही कारणाने मृत होतात किंवा एकवीस बावीस वर्षाची मुलं आत्महत्या करतात, फास लावून घेतात, उडी देतात, म्हणजे काय म्हणतात तळ्यामध्ये उडी देतात, विहिरीमध्ये उडी देतात. अशा घरामध्ये तर पितृदोष असतोच असतो, कारण अशा मुला मुलींचे आयुष्य पूर्ण झालेले नसते. अचानक ज्यांची अपघात होतो, म्हणजे अचानक आज चांगलंय उद्या अपघात झालाय मेलं माणूस, अशा ठिकाणी सुद्धा पितृदोष असतोच असतो. तर सगळ्यात आधी आज मी जी काही तुम्हाला लक्षणे सांगत आहे किंवा सांगितलेली आहेत त्या लक्षणातले तुमच्या घरात कोणते लक्षण आहे, तुमच्या घरात कुणी आत्महत्या केली आहे का, कोरोना काळात कुणी न अचानक गेलेलं आहे का, ॲक्सिडेंटमध्ये कुणी अचानक गेला आहे का, किंवा अचानकपणे आजारी पडून कुणी गेला आहे का, तरुण वयात सत्तरीच्या पुढच्यांचं वगैरे नाही सांगत मी, तरुण वयात कुणी गेला आहे का, हे नक्की तपासा. तुमच्या घरात म्हणजे तुमच्या आडनावात सगळीकडे, नुसतं तुमच्या घरात नाही, अशा सगळ्या लोकांना पितृदोष असू शकतो, म्हणजे असतोच असतो. ज्यांच्या इच्छा अपूर्ण राहिलेल्या असतात. तुम्ही बघा वीस एकवीस वर्षाच्या मुला मुलींनी काय आयुष्य बघितलेलं असतं, तर काहीच नाही. त्यांना अजून शिकायचं असतं, त्यांना अजून लग्न करायचं असतं, त्यांची मुलं बाळं, त्यांचं सगळं स्वप्न राहतं आणि रागाच्या भरात, भावनेच्या भरात अशा लोकांना जीव द्यावासा वाटतो, ती आत्महत्या करतात आणि त्यामुळे पितृदोष लागू होतो. आता तो पितृदोष कसा काढायचा, तर काळजी करू नका, आपण त्याच्यावर सुद्धा रेमेडी सेवा घेऊन येणार आहोत. त्यामुळे तुम्ही आता काय करा, व्हिडिओवर कंटिन्यू राहा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. अजून एक म्हणजे आपलं नवी दिशा हे चॅनल आपण ओपन केलेलं आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि कमेंट पहिला त्यामध्ये पिन करत आहे, तर त्यावर जाऊन त्यातले व्हिडिओसुद्धा नक्की बघा. खूप सुंदर उपाय त्याच्यावर मी देत असते, त्याच्यावर कोणतेही प्रोडक्ट वगैरे नाही, फक्त आणि फक्त उपाय आणि सेवा, पूजा मांडणी यासाठी ते व्हिडिओ चॅनल मी काढलेलं आहे. कारण इथं मी आता प्रोडक्टसुद्धा दाखवते, काही लोकांना ते बघायचे असतात, काही लोकांना ते बघायचे नसतात. मग अशा लोकांनी माझे ह्याच्यावरचे नुसते उपाय सेवेंचे व्हिडिओ तर बघाच, शिवाय नवीन दिशा या चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी पहिला कमेंट जो असतो त्यात मी पिन केलंय, ब्ल्यू लिंक दिसेल ती तुम्हाला क्लिक करायची आहे आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण लिंक देत आहे ती क्लिक करायची आहे. नवी दिशा चॅनलचं नावच मी नवी दिशा ठेवली आहे, कारण तुमच्या आयुष्यामध्ये मला नवी दिशा घेऊन यायचं आहे. तुमच्या आयुष्यातले प्रॉब्लेम कमी करायचे आहेत, माझ्याही आयुष्यातले प्रॉब्लेम कमी करायचे आहेत. माझ्या आयुष्यातले प्रॉब्लेम म्हणजे मी ते स्वतःहून दूर केलेले आहेत असं कोणी समजू नका. बरेच लोक असं समजतात की तू रेमेडी सांगतेस मग तुझ्यावर का नाही त्याचा इफेक्ट झाला. भरपूर झाला. मला जे नको होतं ते मी सोडून आलेले आहे. असं नाही की मला तिथून काढण्यात आलेलं आहे, मी स्वतःहून ते सोडून आलेले आहे. त्यामुळं मला त्या रेमेडीची गरज नाही आणि जर तशी गरज असती तर मी आज जरी रेमेडी केली तरी माझं सगळं पुन्हा सुरळीत होईल. पण ते सुरळीतच मला नको आहे, कारण तिथं मी त्रासात होते आणि तो त्रास नको होता. जे माझ्या मनासारखं आहे तेच झालं आहे. त्यामुळं माझ्या आयुष्याचा आणि मी तुम्हाला रेमेडी सांगते ह्याचा कोणताही संबंध नाही. स्वामी सेवा आणि उपाय यांचाही कोणता संबंध नाही. स्वामींच्या सेवा दिल्या जातात आणि उपाय हे आम्ही स्वतः अभ्यास करून ॲस्ट्रोलॉजी करून तुम्हाला उपाय देत असते. त्यामुळं असं नाही आहे की स्वामींच्या नावाखाली वगैरे काही जे म्हणतात लोक तसे मी उपाय देत नाही. स्वामींच्या सेवा वेगळ्या देते, उपाय वेगळ्या देते. आणि वस्तू म्हणाल तर श्रीयंत्र, कुबेरयंत्र या वस्तू बाजारात सगळीकडेच मिळतात ज्या मी देते. त्यामुळं उगाचच असं कुणीतरी वेडवाकडं बोलू नका की त्यांच्या नावाखाली स्वामींनीच मला बुद्धी दिलेली आहे की हे सगळं चालू कर, तुझा चरितार्थ तू चांगला चालवू शकतोस शकतेस आणि मी तेच करते. धार्मिक वस्तू विकते. माझ्या सुनेत्राज लाईफस्टाईल हे चॅनल लाईफस्टाईलचंच आहे, त्यावर मी वेगवेगळे प्रोडक्ट्स विकते आणि ते माझं काम आहे जे मी करते. त्यामुळे रेमेडी माझ्यावर काम करतात. जे उपाय मी करते ते माझ्यावर हंड्रेड पर्सेंट काम करतात आणि तुम्हाला सांगितलेले सगळे उपाय मी स्वतः करते हे मला माहीत आहे. त्यामुळे तुम्ही चिंता करू नका. मी माझ्या आयुष्यात खूप सुखी, समाधानी आणि व्यवस्थित आहे आणि जे काही दुःख आहे ते घालवण्यासाठी समर्थ महाराज आपले बसलेले आहेत. त्यांच्या पुढे कुणीही जाऊ शकत नाही, त्यांच्या इच्छेपुढे कुणीही जाऊ शकत नाही. त्यांची जी इच्छा होती ते ते माझ्या आयुष्यात झालं आणि जे झालं त्यात मी समाधानी आहे. होतो त्रास, नाही असं नाही, पण त्यातून आता पुढे जायचं आहे, पुढचं आयुष्य आपल्या मुलांचं भवितव्य बघायचं आहे. थोडीशी व्हिडिओला थोडीशी व्हिडिओच्या पुढे जाऊन थोडी बोलले त्याबद्दल माफी असावी, पण बोलणं गरजेचं असतं, कारण खूप अशी निगेटिव्ह लोकं असतात जी म्हणतात की तुझ्या रेमेडी तुझ्यावरच का काम केलं नाही, तर भरपूर करतात. ज्याच्यासाठी मी रेमेडी करते म्हणजे ज्या व्यक्तीसाठी नाही, ज्या गोष्टीसाठी, बाबा पैशासाठी म्हणा, शांतीसाठी म्हणा, मुलांसाठी म्हणा, त्या सगळ्या रेमेडी माझ्यावर उत्तम काम करतात ज्या मी करते. त्यामुळे तुम्ही त्याची काळजी करू नका की रेमेडी काम करतात का नाही. माझ्या रेमेडी हंड्रेड पर्सेंट काम करणाऱ्याच असतात. सेवाही मी स्वतः करते तेव्हा तुमच्यापर्यंत देते, त्यामुळे त्याचीही काळजी करू नका. चला आता या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.